एकमेकाचं झाकून घेता सगळं.
तू तोंड आहे ना आमच्या कसला आऊत केला मग.
हा ना लेकाच.
तुझं लय चुरचुरतय ग.
हा, आमचं चुरचुरणारच की आता. खरं बोललेलं सगळ्याला लागतं.
हा तर खरं बोलल्याला लागतंय.
तर हाय सगळ्यांना. आता बघा दुपारची वेळ आहे आणि आता वाजले ते 1 आणि मी इकडच्या घरी आली बघा. थोडं सामान न्यावं म्हणलं इथनं, कारण तिकडं काय सुद्धा सामान नाही. मग म्हणलं आता इथनंच गवती न्यावं, ह्यांनी काय आणणार तर सामान आणायला आणायलाच नुसतं म्हणल्यात बघा. सकाळीसुद्धा मी त्यांच्याशी वाद घातला तरी पण ती काय तयार नाही. तर आता तर आणतच नसतो म्हणलं बघा. पण पुरींसाठी मला काहीतरी करावं लागेल म्हणून म्हणलं आता इथनंच गहू, तेल आणि थोडंसं अजून काहीतरी न्यावं म्हणलं मंडईचं थोडं. तर इकडं आली बघा, आई पण आले जेवायला, बसले जेवण करत. मी बसली इकडं, माझं डोकं लय लागले दुखायला, ह्यांच्याशी वाद घालून घालून ना लयच हे व्हायला लागलं. म्हणून आता जरा वेळ म्हणलं बसावं आणि थोड्या वेळानं जावं म्हणलं तिकडं. तिकडं आता कोण नाही बाबा, कुलूप घालून आली. पौर्णिमा पण इकडंच आली, त्यामुळे म्हणलं आता तिथं पण जाऊन काय करायचं, म्हणून थोडा वेळ म्हणलं इथंच बसावं आता. सानू आहे, सानू गेली खेळायला. शांता मावशींपाशीच आहे सानू, फक्त माही आली इकडं. माहीला म्हणलं तू इथंच खा आता थोडं काहीतरी. सानूला शांता मावशी म्हणलं मी चारते तिला काहीतरी. मग आता आली बघा इकडं. आता मग म्हणलं थोडंसं गहू नीट करावं इथं जाता आणि जाताना तसंच दळण घेऊन जावं, म्हणजे तिथनं दळून आणायला येते. तिथं जवळच गिरण आहे आमच्या, आता तिथनंच आणते मी दळून. काय होतंय बघा, माहीना अवतार कसला गेला बघ. इथं आल्यावर पण माही शांत बसत नाही बघा, सारखी आधी त्याला खोड्या करते काय ना काय. गा बसा, गा बसा, गा बस, का बस, का बस, अरे अरे का बस. काय झालं, काय झालं, काय तर केलं का त्यानं? नाही. मस्ती कर नको माही, मग शांत राहावं.
काय करते?
गहू न्यायचंय.
का?
तिकडं काहीच नाही. ह्यांना आणा म्हटलं तर ह्यांनी आणलं नाही. मला म्हणतात बघायला ना, आता तर म्हणले मी आणतच नसतो.
आता हिथनं सामान नेऊन परपंच आहे का?
मग सांगा की लेकाला भरायला.
हा, काम करता ती काय तुंबीम घालता काय कशाचा पैशाचा? हा,
विचारा लेकाला, लेकाना 2 महिने झालं घरात पगार दिली नाही, काय केली विचारा.
2 महिने कशी पगार दिली नसेल?
काय वायफाय हाय कुठं काय हाय केलं असेल का बघा तुम्ही 2 महिने दिले.
आता मग घरात काहीच नाही, मग काय करावं मी?
आता हेच नाही यायचं सामान आता अजिबात म्हणू नको शकले इथलं सामान.
काय न्यायचं ना
ते आडवं झालं का न्यायचं नाही.
आता
इथं काय खावं आमच्या इथं काय जाहीर झाले.
आता गेल्या महिन्यात ह्यांनी इथं भरलाच होता.
भरला होता मग झाला की संपला. कुठं राहिलाय तुझा माल? हा
नेऊ द्या पोरींना खायला काय नाही मला.
काय परपंच करताय काय करताय नेऊन द्या आणि ठेवू द्या. हा
मग काय काय न्यायचंच नाही का इथनं?
नेऊन द्या ठेवून द्या.
काय न्यायचं आता तुमचं तुम्ही खावा की तिकडं तुम्हाला काय आणायच नाही होय.
मग लेकाला सांगा की पगार द्यायला काय होतंय, नाहीतर सामान आणून टाका, पैसे बी नको त्यांचं आम्हाला.
हा तर
काल वाद घातला तरी मला म्हणलं मी तर आता आणतच नसतो.
होय होय मी आणत नसतो. तू कुठं आहे जांभळं काढलेली दे फोन.
विचारा फोन लावून, आज बिगर डब्याचं गेले तर
तू बडा दिला नसेल डबा.
घरातली जांभळं
विचारा फोन लावा.
जांभळं.
ए वाय बा बघ की कुठं आहे ते आण.
हो. बाबा आता खाताना तुम्हाला जांभळा नाही ते सापडलं, मला विचारताय.
अवघड आहे असं नेऊन करून कुठं परपंच नसतो बघ हे हे गाडीत टाकी तुम्हाला ठेव खायला असले टाकू नको.
नाही राहू द्या, काहीच नेत नाही मी, तर राहत नाही. करू द्या कसे पोरींना पण कसं सांभाळते तर मी बी बघते. मी राहतच नसते.
अवघड आहे अगं तुझं. राहत नसती काय कशाला नाटक केलं ग दोघांनी दुसऱ्या माणसाला बी टेन्शन द्यायला इथं. हा
आम्ही नाही नाटक केलं, लेकानं नाटक केलंय चांगलं.
तू येडी होतीच काय त्यानंच केलं आणि तुझं नाही काय काय त्यात पोरग मरायला झालं की माझं बी.
होय मग आता काय झालं?
हा अन्न पाणी खात नव्हतं काय त्याची चुकी नाही.
मग आता काय झालं? चूक माझीच आहे का? आमचं चूक नाही का?
तुझं तोंड ताब्यात ठेव जरा. सारखं वटा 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 वटा.
नाही मग त्यांच्या पुढे नुसता ती व्हायला काय म्हणते त्याला व्हायला होय करती, म्हणजे चांगलीच आणून ठेवू त्याला.
हा तर उगाच काय तर उगाच संशय घ्यायचं आणि काय तर उगाच वरडत बसायचं बाया. हा
तुम्ही काय उगा माझ्याशी तंडू नका, नेऊ का नको सांगा एकदाच.
किती आहे त्या गहू त्यातनं तर गहू नेल्यावर खायचं काय इथं आम्ही?
राहू द्या मग, काहीच नेत नाही. लेकाला आणून टाकायला लावा, नाही तर मी जाते इथनं निघून.
तर जाण्याशिवाय ठोकाच नाही तुझा.
राहू दे इथं.
ठेवते नीट. इस काढून ठेवलेलं कोण लागलंय नीट नीट ठेवाय माणसं कामाला इथं रिकामी माहिती काय?
हा मी रिकामीच आहे आता.
आडवं बोलू नको तसलं. या असल्या तोंडामुळे तर होत आहे सगळं.
हा
शब्दच नाही तर नीट.
मग तुझ्या एकाच लई नीट आहे.
सारखी त्या लेकाच्या डाय पडली, सारखी त्या पोराच्या डाय पडली, मरायला लागले जोडाचं पोरग.
होय, मारायला लागलं ती. खाता पिता अवसान चालला असेल आता.
हा सारखं हायतच हागला तिथंच मुतला, तिथंच हागला तिथंच मुतला. अगं काय हा
बॅटरी.
अशानं कसं व्हायचं? कड लांब जायचे.
लेक घालवत नसतो कडला. बघा आता थोड्या दिवसच थांबा.
तुला बी आधी मग काय समजत नव्हतं का? इडी होतीस का?
मग हे आताच तुमच्या लेकाला आताच असलं सुचलंय म्हणल्यावर ह्याच्या आधी काय असं होतं काय मग? ह्याच्या आधी चांगलंच होते.
आता तर तुझ्या तर काय हात संशय नुसतं कुठं काय झालं ना काय संशय घ्या घेऊन संशय म्हणू का काय तर बडबडतीयच.
तुम्ही एकटाच आहे की त्यांना डोळे बंद करून विश्वास ठेवलाय पाक.
हा माझ्या दोन्ही बी पोरांना अजून बी सांगते तसली घाण सवय नाही.
रात्रीच मी बानुतायला म्हणलं 1 आणि 2 वाजेपर्यंत, बानुताई सुद्धा म्हणल्या चुकीचं आहे. मग हे तुम्हालाच कसं काय बरोबर वाटतंय तीच कळना मला.
आता बसलं बघितलं म्हणून काय बायसंगच बोलतो.
मग मग कोणा संग बोलत्यात?
हा
त्या टिंगाणीशिवाय दुसरं कोण बोलायला लागलं?
आता काय त्या टिंगाणीला करावं बाया? कोण टिंगाणी आहे काय माहित?
तुम्हा दोघालाच माहित असेल म्हणून तर तुम्ही दोघा एकमेकाचं झाकून घेता सगळं.
हा तोंड तोंड आहे ना आमच्या कसला आरोप केला म्हणून.
हा ना लेकाचच.
तुझं लय चुरचुरतय ग.
हा आमचं चुरचुरणारच की आता, खरं बोलल्याला सगळ्याला लागतच.
हा तर खरं बोलल्याला लागतंय. उगा मला काय टेन्शन देऊ नको. कामावून आली म्हणा ना तुकडा खाल्लाय, आता मी चालली कामाला. तुझं काय उगा मग आमच्या कर कसा लावू नको.
आमचा कशाला कर कसा लागतोय तुम्हाला? आम्हीच राहत नाही आता इथनं, कशाला तुमच्या इथे येतोय दारात.
राहत नाही तर नाटकच करायचं नव्हतं ना, लग्नाचं राहायचंच नव्हतं तर.
हा लेकानं केलं नाटक व मी नाही.
हो राहायचंच नव्हतं तर कशाला असल्या फेंद्यात पडलाय बिनकामाचा आमच्या डोक्याला ताप. हा
तुम्ही केलाय आमच्या डोक्याला ताप माय लेकाने.
तर माझं नाव बिव घ्यायचं नाही, मला विचारून केलं नाही. माझं नाव बिव घेतलं तर दोघाचं बी काय खरं नाही.
लेकाने विचारलंच होते.
आम्हाला काय विचारलं नव्हतं, आम्हाला तर काहीच माहित नव्हतं तुमच्या दोघाचं.
बरं लेकासारखंच बोलता मग.
लेकासारखं म्हणजे माहितच नव्हतं. पोरग माझं मरायला लागलं, कुठं गेलं कुठं गेलं, मी इथंच बोंबलत होती. मग मरणाचं गरीब आहे ते असतानाच.
लय गरीब आहेत, दिसायला सगळे गरीबच दिसते पण आतली खोडी कोणाला माहित असते?
हा तर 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 होय अगं आतल्या पुरी.
ज्याला बघितलंय त्याला कळतंय.
हा कळत असेल बघ.
असंच असतं, डोळे बंद करून आपल्या माणसांवर विश्वास ठेवायचा.
हा
परक्याची ती परक्याचीच की शेवटी.
तुला अजून परक दावलं नाही, मग असल्या बोलण्यामुळे दावावं लागल मला बी. काय
दाखवा.
हा परक म्हणून दावलं नव्हतं, पण आता लय तू लागली बोलायला म्हटल्यावर.
परकन हिन काय बाय.
तुम्हाला दोघाला वाटते मी आता इथं राहून इथनं हलावं म्हणून तुम्ही कसं दोघांनी प्लॅनिंग केले कुणास ठाऊक.
लय बघ फिडशील असलं फिलिंगन फिलिंगन काय तसलं बोलून काय बी अंगचं तसलं डायरेक्ट बोल नको. मला जर बोलली तर माझ्या वाईट नाही बघ, तुला सांगते तोंडावर.
आम्ही आजपर्यंत गप्पच होतो की.
मा आय म्हणलं तोंडावर असलं मला बोलायचं नाही बघ, तुला मी सांगून ठेवते. रागाला घालवू नको बिन कामाचं.
तुम्ही घालवता दुसऱ्याला.
तो काय मला विचारून नाटक केलं नाहीच
हम्म.
काय तसलं बोलायचं नाही बघाय तिकडं नवरा बायकोनी.
बघते आता, चांगलंच बघते.
उगं त्याला कामधंदा करू दे नाही उगाच सारखं बाय.
लेकालाच फोन लावून विचारते आता, आई अशी अशी म्हणते म्हणून तुमची.
लेकाला काय विचारते?
विचारते की.
काय विचारते?
काय तुम्ही काय बी बोलायला लागलाय म्हणले असलं.
काय म्हणजे तू बोललेलं गेलं काय कुठं?
हम्म.
हा, तू बोललेलं गेलं कुठं?
चूक त्यांची नाहीच काय, माझ्या एकटीची चूक आहे तर.
मग ती दोघांनीच बघायची, आम्हाला मध्ये घ्यायचं नाही. लेकाला काय विचारतेस? एका दोन करून सांग.
हा, तेच की, आम्हाला नाही येत नाटकच करायला.
हा चला चला.
लेकानं केली तशी.
ए बाय वाद घालू नको मला, मी निघाली कामाला. तिकडं बघ तुझी तू, नवरा तुझा तू.
हम्म.
माझ्या काय मागे लागू नको रे छकले. माझं मी ऐक तर आजारी माणूस आहे, मला कवा काय होईल तुझ्या पायात बिन का मग
आमच्या पायात कशाला काय होतं या, लेकाच्याच पायात होईल.
आता ते लेकाचं सांगती बघितलं का आता? हिच्या काय मनात चाललंय हिलाच माहित गे. जाती मी सर.
काय नाही आमच्या मनात, आमच्या मनात पाप असतं तर कावा ती झालं असतं.
पोरला करते.